हेच घरे मॅडम हो हेच घरे घरात कोणी आहे का सचिनजी राम राम साहेब बसा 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 कसं काय येणं गेले कसं काय म्हणजे ते तुम्ही शिक्षणासाठी जे कर्ज घेतलेलं त्याची नोटीस आहे शेवटची तिसरी नोटीस आहे आता तुमची मुलगी पण नोकरी लागलेली तुम्ही अजून एकही हप्ता भरलेला नाही आणि तुम्ही जे लोन काढलेले त्याच्यासाठी तुमची जी जमीन ठेवली शेजाऱ्याची जमीन जी तारण ठेवली त्याच्यावर जप्ती येऊन जाईन त्यामुळे तुम्ही ते लोन भरून टाका हो साहेब काय झाले तुम्हाला सांगू का मी कर्ज काढलं होतं पोरीच्या शिक्षणासाठी म्हणलं पोरगी चांगली शिकन आणि पैसे फेडून टाकन पण झालंय काय तिचं शिक्षण पूर्ण झालं नोकरी लागली आणि तिचं लग्न झालं लग्न केलं तर मग काय प्रॉब्लेम आहे तिला चांगला पगार पाणी असलं तिला हप्त्याने भरायचं ना आणि तिच्या घरचे भरतील हप्ता चालतंय साहेब मी तिला आठवण करून देतो कसं असतं तुम्हाला शिक्षणाचं हो का सेटलमेंट होईल पण तुमचा सिव्हिल रेकॉर्ड एकदम डाऊन होऊन जाईल त्याच्यापेक्षा तुम्ही ते भरून टाका तुम्हाला इथून पुढे भविष्यात कसलंच लोन भेटणार नाहीये सेटलमेंट मध्ये तसल कमी जास्त नाही तुमचं लोन पाच लाख आहे लैत लईत तुम्हाला सांगतो त्याचा हप्ते भरून आता झालंय ना आठ लाख रुपये आणि सेटलमेंट मध्ये होईन चार लाखापर्यंत आम्ही सगळं चौकशी करून सगळं सांगितलं तुम्हाला तर तुम्हाला काय करायचे आठ लाख भरायचे असेल तर ते हप्ते पाडून घ्या तुम्ही सगळे काय असेल ते तुम्ही मुलीला जाऊन सांगा तसं नाही साहेब तुम्ही काळजी करू नका मी आजच जातो आणि पोरीला समजून सांगतो तुम्ही जे शिक्षणासाठी केलं तुमचा असं व्यवसाय काय व्यवसाय काय जो साहेब आपली मजुरी करतोय आणि पोरगी हुशार होती बरका पण शिक्षणात थोडंफार कर्ज पाणी करून अर्धा एकर जमीन होती ती तेव्हा ऐकली आता अर्धाच एकर राहिली आम्हाला तिची ती काय ऐकता येईना म्हणून थोडं आमच्या जोडीदाराकडनं उसणं पासणं घेतलं त्याच्या जमिनीवर थोडं कर्ज काढून दे म्हणलं आणि थोडं ह्या जमिनीवर आता कर्ज काढलं आणि तिचं शिक्षण पूर्ण केलं पल... मग त्यांनी आता एवढं शिक्षण करून दिलं एवढे हुशार होती मग ते नोकरीला त्यांनी भरायचं काम आहे आणि आता तिला पगार पण चांगला असेल त्याच्यातून भरलं तरी जमल त्यांची जबाबदारी लग्न करताना बोली करायची असते ना तुम्ही ज्यावेळेस सांगायचं तिचं भराय पाहिजे लग्नाची गडबडन एवढं आमच्या काय लक्षात राहते आम्हाला ह्याच्यातच आनंद पुरेल नोकरी लागली आणि लग्न झाले तुम्हाला रस्त्यावर आल्या तर काय होणार ना उपयोग काय त्याचा एक काम करा सरळ सरळ हे बघा ही नोटीस आहे ही नोटीस तिला दाखवा आणि तुम्ही काय असेल तिच्याशी बोलून घ्या हप्ते भराय चालू करा हे आमचं बँकेच एवढं सांगणार आहे पुढचं तुम्ही नाही तर तुमच्या या सगळ्याला जबाबदारी चालते साहेब घेतो बोलून मी तिच्याशी चलाच मॅडम होय साहेब आणि ते सेटलमेंटच काय म्हणले होते तुम्ही ती तुम्ही हप्ता पडून घ्या सेटलमेंट एक चार लाखापर्यंत वरती तुमचं नऊ लाख पर्यंत नऊ झालेलं आहे कारण तितके थी वर्ष चार पाच वर्ष ते शिक्षण झालं एक काम करू तुम्ही घेऊन येतो एकदा तुम्ही सांगा समजून मग तिला येऊ मी आता मी बी आजच जातो तिच्याकडे हाय दाखव ना त्यांना मला हे काय असलं दमच निघत नाही मी सांगतो तिला मला काळजी लागून राहिली थोडं अर्धा एकर वावर ते जायचं जे आहे त्याच्या वारी ना ना ले नाले आलो जरा काम होतं बरं चला घरात आ... पाणी विणी घे ना काहीतरी घरातले गरम होतय आताच उनात आलोय हे इथं बाजव बसू ये बरे बर चला मी पाणी घेऊन येते मग दे लय दिवसातून येणं झालं अगं पुरीची गाठ घ्यावं हो म्हणलं हा तुम्हाला तर आता लग्नानंतर बापाची ध्यानच होत नाही तर काही नाही आता त्या कामात चालली आणि ऑफिसला पण नाही जात मी आता घरीच करते सगळं ती आईला मग घर बसल्याच काम असंच होई तुमचं वर्क फ्रॉम होम असते म्हणजे सगळं काय जे आपण ऑफिस मध्ये करतो ना तेच घरी हे बर आहे वर फार फॉर आणि मग आयला आम्हाला वावरत नाही तसं करता येत नाही का वावरात जायलाच लागते तिथं काय फ्रॉम पण बर नोकरीच व्यवस्थित चाललंय एकदम काही नाही सध्या टेन्शन यांच त्यांचं त्यांचं पण चाललं नाही बँकेतच कामाला त्याच्यामुळे काही नाही पण ना ना तुम्ही असं अचानक आले कायमच येतात फोन करतात मला या टायमिंगला तर नाही केला फोन मिन काहीच अगं कामच तस निघलं तुझ्याकडे काय झालं तुला तर माहितीये आता आपल्या घरची परिस्थिती तर तुला माहिती आहे सगळी तुझ्यापासून काय ला पैसे आणि त्यात शिक्षणासाठी मी एवढं कर्ज घेतलं होतं बरं कर्ज घेतलेलं राहू दे या पण ती जमीन सुद्धा का आण नाही का मी बँकेतनं कर्ज घेतलं होतं तसलं ते शिक्षणाचं कर्ज अगं ते साहेब घरी आलता आज आणि म्हणलं त्याचा हप्ता भराय चालू करा नाही तर तुमच्या जमिनीवर जप्ती यायचं शक्यता मग काय आता तुला आता माहिती आहे तो बाप मजूर कुठे कुठून एवढं पैसे भरणार मी तेव्हा तूच भरती करतं ते कर्ज म्हणजे तुझ्या शिक्षणासाठी घेतलं होतं जेव्हा गरज होती तेव्हा मी माझे सगळं प्रयत्न केलं पण आता थोडंफार बघ तू जमलं तर नाही तर एकदा आहे ना ते साहेब म्हणलं बँकेत घेऊन या आणि तसलं ते कमी जास्त करून देतो म्हणला काय असेल ते बरं ठीक आहे मग करते मी आणि भरते तुम्हाला काय के कधी आले काय ना आता चालू आहे बरं चाललंय का पाहुणे बरं चाललंय हा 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 का, हा काय नाही ती काय झालं माहितीये का तुम्हाला पोरीने एकदम काळजीच मिटवली बघा माझी काय झालं झालं तर असं हे ज्या शिक्षणासाठी का मी काढलं होतं कर्ज ते बी आमचा अर्धाच एकर वावर आणि त्याच्यावर बी कर्ज होतं ती मग मी काय म्हणलं हिला आता लागली चांगली नोकरी मला थोडी दागदुगच होती पण ही म्हणली ना काळजी करू मी फेडून टाकते सगळे कर्ज आता किती रुपये खर्च कर होतं कर्ज काय होतं बघा तुम्हाला सांगतो पाच एक लाख होत आणि ते याज बी सगळं धरून गेला असं सात आठ लाखापर्यंत आठ लाख हा ती कर्ज काय आता आम्ही भरायचं का <coughs> हा म्हणजे आता हिच्या शिक्षणासाठी घेतलं होतं म्हणलं नोकरी लागली की ती आम्ही कसं भरणार म्हणा पैसे की त्यांनी माझ्या शिक्षणासाठी काढले होते तुझ्या शिक्षणासाठी पण त्यांनी काढलं होतं ना हिथून मागची जबाबदारी त्यांची होती तुला सांभाळायची पण आता तसला नाही ना जमणार इथं माझ्या शिक्षणापर्यंत त्यांनी पैसे एवढे घातले त्यांची जमीन गाण ठेवले त्यांनी फार पण तुला सांगितलं कळतंय का नाही तसला अजिबात जमणार नाही आपलं बाग आपल्याला कटकट आणि त्यांचं कुठं पैसे भेटत बसायचं अहो पण असं काच काय कटकट म्हणते तुम्ही आज मला जे पैसे भेटले ते यांच्यामुळेच मला भेटते यांच्यामुळेच मला नोकरी लागली आणि यांच्यामुळेच मी आज सावलीत बसून खाती हे बघा पाहुणं खरं सांगू का तुम्हाला आमची आई पद बी नव्हती तिला शिकवायची अहो मजुऱ्या करून पोट भरतोय बायकोही लहान असतानाच गेलेली कस तरी घर चालवीत होतो आम्ही फक्त पोरगी अभ्यासात हुशार होती माझं एवढं स्वप्न होतं का तिला मोठी करावा हो पण मामा तुम्ही विचार करा पाहिजे आम राह आम्ही कसं करायचं नाही तुम्ही थोडा आमच्या जागी विचार करा आम्ही कसं करायचं नाही नाही ती काय जमणार नाही आमचं पण बर बरंच हप्त इथं आणि पगार काय माझ्या खात्या होतं ते होऊन जातो आणि नाही जमणारच नाही तुम्हाला मी सांगतो का मोकरम कशाला चाल म्हणायला अहो जमणार विमणार कसं नाही डायरेक्ट बोलतो तुम्ही जे जायला गेलं ते तिकडचे तिकडे सोडून द्यायचं ते तुमचं तुम्ही बघायचं इथून पुढं काय ते आमची जबाबदारी नाही हे बघ पुरी माझ्या मुळे तुमच्याच भांडण नको काय आमचं तरी राहिलंय आता हा आज ना उद्या आमची लाकडं जायचे नदीला तुम्ही तुमचं सुखाने नांदा आणि हे बघ गेला अर्धा एकर तर जाऊ दे मुरदे मला ना मुलगा ना कोण वारस मला तरी काय करायचं ती जमीन ठेवून तुमच्यासाठी जीवतटत होता तुमच्यासाठी केलं हे बघा पाहुणं न वेळेला किंमत असती वेळ निघून गेली असती ते पैसा उभा नसता केला एवढी गुणवान पोरे माझी पण तिचं शिक्षण व्हायला गेला असत आम्ही कधी विचार नाही केला पुढे पाहिजे फक्त आपली वाढवाडल्यांची आठवण म्हणून म्हणलं मन राहून द्यावं जमीन काय नाही तर आपलं गुर बिरं करता येते चार खायला पिला करता येते गुरांना तुझं तू बघ कसं करायचं ती खात्यातला काय रुपया काढून देणार नाही तुला कळलं का नाही चालते चालतं बघा तुमच तुम्ही घेऊ मी करते काहीतरी मी देईन तुम्हाला आणि तसं तसं पण जॉब आहेच मला बघते मी त्यांना ते रेडी झाले तर मग हे बघ ले काय बोलू नको काय माझं तरी त्याच्या वाचून पण माझे ऐकत नाही म्हणून बोललो होतो खरंच मी मी आहे ना तुम्ही कशाला काळजी करतात आणि आज जे काही माझं आहे ना ते तुमच्यामुळेच आहे तुम्ही जर त्या दिवशी जर मला जर पैसे दिले नसते माझं शिक्षण तुम्ही जर पूर्ण नसते केलं तर आज मी पण इथे नसते मी पण कुठंतरी उन्हान काम करत असते तुम्ही माझी काळजी घेतली तेव्हा आता तुम्ही टेन्शन नका देऊ मी तुमची काळजी घेईन अगं तुझ्यासारखी काळजी असेल फक्त आहे ना पाहुण्यांना दुखून नको देऊ तू त्यांना नीट आपलं समजून सांग नका टेन्शन आणि तुम्हाला सांग मी गेले होते जमीन तुम्हालाच आहे का नाही मग कर्ज बाजारी जमीन ठेवायची का सोडून टाकायची आता आपण बरं चला जेवण करून घेऊ आता